नमस्कार. श्रीकलाचं जरा अतिच होत असतं. आता श्रीकलाच्या प्रत्येक प्रयत्नांना हाणून पाडण्यासाठी इंदूने नारायणी ताईची मदत घेतलेली असते. नारायणी म्हणत असते, अगं इंदू, हे मला आधी सांगायचं ना तू. तुला कोणत्याही प्रकारची मदत हवी असेल तर मी एनी टाईम तुझ्यासाठी सज्ज आहे. त्यावर नारायणीला श्रीकला कशी आहे हे चांगलंच माहिती असल्यामुळे नारायणी म्हणत असते, इंदू, या श्रीकलाला ना आपण चांगलंच फरफटत सगळ्यांसमोर हिचा पर्दाफाश केला पाहिजे. त्यावर इंदू म्हणत असते, नारायणीताई अगदी बरोबर बोलतेस तू, पण खरं तर ही श्रीकला जी आहे ना खूपच माजलेली आहे. आपण हिच्यापासून खूप सावध राहायला पाहिजे. खरं तर हिला गाफील ठेवून हिच्यावर वार केला पाहिजे. त्यावर नारायणी म्हणत असते, अगं काळजीच करू नको तू, मला माहिती आहे नेमका हिच्यावर वार कसा करायचा. त्यावर लगेचच आपण पाहतोय इंदूने नारायणीला म्हटलेलं असतं, ताई एक सांगू का, मला एकच गोष्ट कळत नाहीये. खरं तर जे काही चाललंय त्यामध्ये ही श्रीकला एकटीच असेल का? त्यावर लगेचच नारायणी म्हणत असते, अजिबात नाही, या श्रीकलाबरोबर तिची पार्टनर रत्ना देखील असणार आहे, कारण दोघी या गावामध्ये एकत्रित आल्या आणि ही जी रत्ना आहे ना ही त्या श्रीकलाची राईट हँड आहे. म्हणजे श्रीकलाला जसं हवंय तसं ही रत्ना त्या काळाकुट्ट रूममध्ये बसून काळ्या विद्याने स्वाध्य करण्याचा प्रयत्न करत असते. त्यावर इंदू म्हणत असते, अच्छा म्हणजे सगळं असं आहे तर. त्यावर लगेचच आता श्रीकलाला मी माझ्या पद्धतीने मॅनेज करेन, तू काही काळजी करू नको असं नारायणीने म्हणताच इंदू म्हणत असते, नाही ताई, ती जी श्रीकला आहे ना ती कोणत्याही थराला जाऊ शकते आणि मला तुमचा जीव धोक्यात घालायचा नाही आहे, त्यामुळे तुम्ही काही कराल तर माझ्या संमतीशिवाय आणि मला न सांगता करू नका. त्यावर नारायण म्हणत असते, इंदू किती काळजी करतेस ग माझी. त्यावर इंदू म्हणत असते, खरं तर मी काळजी तुमची करते, पण कसं आहे ना शेवटी काही गोष्टी अशा आहेत ज्या मनाला पटत नाही आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता तिथे आलेला अधोक्षज म्हणत असतो, काय ग इंदू, कोणतीशी गोष्ट आहे जी मनाला पटत नाही? त्यावर इंदूने सांकेतिक भाषेमध्ये जे काही सांगितलेलं असतं ते ऐकून मात्र आता एकदमच धक्का अधोक्षज आणि नारायणीताईला बसलेला असतो. नारायणीताई म्हणत असते, असं असेल ना इंदू, तर आपल्याला आत्ताच्या आत्ता जाऊन या श्रीकलाच्या सगळ्या अड्ड्याला उद्ध्वस्त करावं लागेल. त्यावर मात्र इंदूला आणि अधोक्षजला सगळं काही पटलेलं असतं आणि अशातच आता श्रीकलेच्या अड्ड्यावर जाऊन नारायणी आणि इंदूने अचानकपणे दरवाजा ठोठवल्यावर आतमध्ये काळ्या विद्येची पूजा करणाऱ्या श्रीकलाला कोणीतरी आल्यामुळे खूप डिस्टर्ब झालेलं असतं.
श्रीकला म्हणत असते, आता कोण आलंय मध्येच तडमडायला? त्यावर रत्ना म्हणत असते, नको जाऊस तू, आपली जी काही विद्या सुरू आहे ती सुरू राहू दे, आपल्यामध्ये विघ्न आणणाऱ्याला आपण नंतर बघून घेऊ. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, नाही रत्ना, मला तर अशा वेळी काही डिस्टर्ब झालेलं चालत नाही. आत्ताच्या आत्ता आलेल्या त्या व्यक्तीशी मला बोलावंच लागेल, त्याला हाकलून द्यावंच लागेल. त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे पुन्हा एकदा दारावर ठोठवण्यात आल्यामुळे श्रीकला आतून खूप चिडलेली असते. ती लगेचच आता धावत जात दरवाजा उघडते आणि समोर संपूर्ण धूर पाहून इंदूने आता थेट नारायण द्यायला म्हटलेलं असतं, पाहिलं का ताई काय चाललंय इकडे? तेवढ्यात नारायणीने आता श्रीकलाची गचांडी धरलेली असते आणि तिला खाटकन बाहेर खेचलेलं असतं. श्रीकला म्हणत असते, काय गे नारायणी, काय करतेस ग तू? त्यावर आता इंदू म्हणत असते, एवढी मोठी झालीस तू, आमच्या ताईला काय गे नारायणी बोलशील? आणि अशातच आता नारायणीने साटकन दोन कानाखाली श्रीकलाच्या ठेवून दिलेले असतात. श्रीकला म्हणत असते, तुझी एवढी हिंमत, माझ्याच दारा येऊन मलाच थोबडवायची? त्यावर मात्र इंदू म्हणत असते, फक्त थोबडवलंय ना, आता बघ मी कसे लाथेने तुडवून काढते. त्यावर मात्र पूर्णपणे घाबरलेली श्रीकला म्हणत असते, म्हणजे आधीपासूनच तुम्ही दोघांनी ठरवले मला मारायचं. त्यावर मात्र आता इंदू म्हणत असते, तू तुझ्या कर्माने जे काही करण्याचा प्रयत्न करतेस ना ते एकदमच चुकीचं आहे. हे तुला दाखवून देण्यासाठी आलो होतो, पण आता तुला या विठूच्या वाडी बाहेर काढल्याशिवाय आम्हाला चैन पडणार नाही, असं आता इंदूने म्हणताच आतून बाहेर आलेली रत्ना म्हणत असते, हलक्यात घेताय का आम्हाला? विठूच्या वाडीतून आम्ही नाही तर तुम्ही बाहेर जाणार. हे वाक्य रत्नाने म्हणताच नारायणी म्हणत असते, श्रीकला समजाव तुझ्या या रत्नाला, तिचा रत्नच काढून नाही टाकलं ना तर नावाची नारायणी नाही मी. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, खरं तर आमच्या दाराशी येऊन दादागिरी करण्याचा तुमचा हा जो काही कॉन्फिडन्स आहे ना तो खरंच एक वेगळ्याच लेवलचा आहे. अशातच आता इंदूने आणि नारायणीने श्रीकलाला लोळव लोळव लोळवून जे काही धुतलेलं असतं, तुडवलेलं असतं ते अगदी पाहण्यासारखं असतं. आणि अशातच आता श्रीकला शेवटी तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला पळता येत नसतं, कारण नारायणीने तिचं तंगडं धरून ठेवलेलं असतं. नारायणी म्हणत असते, संपूर्ण गावासमोर तुझी धिंड काढल्याशिवाय, तुझी वरात काढल्याशिवाय मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. गावातल्या लोकांना सुद्धा कळलं पाहिजे नेमकी तू या गावामध्ये कोणत्या हेतूने आली होतीस. त्यावर आता श्रीकला हात जोडून म्हणत असते, नारायणीताई मला सोडा, माफ करा, मी चुकले, यापुढे या गावाकडे ढुंकूनही पाहणार नाही. त्यावर लगेचच आता रत्ना म्हणत असते, श्रीकला लगेच झुकू नको यांच्यासमोर, हलक्यात घे यांना. त्यावर मात्र आता इंदू म्हणत असते, नारायणीताई छोटा तोंड मोठी घास मी घेणार नाही, जा त्या रत्नाला तुम्ही तोडवा. त्यावर आता नारायणीने बाजूचा व्होल्टा उचललेला असतो, त्या व्होल्ट्याने थेट रत्नाच्या कमरेत दोन व्होल्टे घालत बाहेर खेचलेलं असतं आणि संपूर्ण विठूच्या वाडीमध्ये एक दवंडी पिटवलेली असते. आता थोड्याच वेळामध्ये चांगली दोघांची वरात काढण्यात येणार आहे, सगळ्यांनी यात सामील व्हा. सगळेच आता विठूच्या वाडीतले कोणी चपलांचा हार तर कोणी तोंडाला काळं फासण्यासाठी काय भेटेल तसं घेऊन आलेले असतात. दोघांच्याही गळ्यामध्ये चपलांचा हार, तोंडाला काळं फासं लावून विठूच्या वाडीतून इकडून तिकडे तिकडून इकडे यांना फिरवण्यात आलेलं असतं. अशातच आता सगळं काही होत आहे, आपली कोणच साथ देत नाहीये हे जेव्हा संपूर्णपणे लक्षात आल्यावर श्रीकला आणि रत्ना सगळ्यांसमोर हात जोडून म्हणत असते, आम्ही या वाडीच्या बाहेर चाललोय, आम्हाला माफ करा. गोपाळला जेव्हा कळतं की श्रीकला या वाड्यामध्ये किंवा वाडीमध्ये का आली होती, त्यावेळेला गोपाळ म्हणत असतो, इंदू, नारायणीताई वाचवलं तुम्ही मला या श्रीकलाच्या तावडीत अडकण्यापासून. त्यावर नारायणी म्हणत असते, मी तुझी बहीण आहे, तुला कोणताही त्रास होऊ देणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.